आंबेवडगाव शिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला असून काल रात्री आंबेवडगाव येथून अगदी जवळच असलेल्या PCK cotton ginning जवळील प्रवीण चव्हाण यांच्या शेताच्या बाजूला बिबट्याने रानडुकरावर हल्ला चढवून एका लिंबाच्या झाडावरने त्याच्यावर ताव मारला. यामुळे आंबेवडगाव शिवारात बिबट्याची दहशत पसरली असल्याने शेती कामे खोळंबले आहेत. म्हणून वन विभागाने या बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. तसेच याच बिबट्याने मागील आठवड्यात पिंपळगाव हरेश्वर रेल्वे स्टेशन सावखेडा कोल्हे शिवारात धुमाकूळ घातला होता अशी माहिती समोर येत असून वन विभाग कुंभकर्ण झोपेतच आहे. तर दुसरीकडे वीरप्पनाच्या पिल्लावळीने पाचोरा तालुक्यात धुमाकूळ घातला असून दररोज शेकडो हिरव्यागार वृक्षांची कत्तल केली जात आहे. यामुळे निसर्गप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे.